Ahilyanagar जिल्ह्यातील अकोले तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय शिवाजीराजे धुमाळ साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखालील प्रगल्भ विचारसरणी, समाजासाठी केलेलं भरीव योगदान आणि अपार कार्यतत्परता यामुळे आपण या प्रदेशाचे गौरवस्थान बनलेले आहात. आपल्या नेतृत्वाखाली अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती साधली आहे. तसेच आपल्या अथक परिश्रमामुळे समाजातील अनेकांना प्रेरणा मिळाली आहे. आपल्या उदार नेतृत्वाखाली आपल्या या भविष्यात सुद्धा यशस्वी वाटचाल करण्याची संधी आपल्याला मिळत राहो अशी माझी मनपूर्वक शुभेच्छा आहे. आपलं दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि असंख्य यशस्वी कार्याचे वरदान आपणास लाभो हीच प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले शुभेच्छुक डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई राज्य सरचिटणीस, संपादक, दैनिक समर्थ गावकरी, समर्थ गावकरी न्यूज चॅनेल आणि AVP news channel.